हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.
नमो बुद्धाय, जय भीम. भीमशाहीर लोकशाहीर Prabhakar Dada pokrikar यांच्या श्रद्धांजली सभेचा आदरांजली गीतातून कार्यक्रम गोवंडी येथे माजी नगरसेवक रमेश कांबळे आणि महागायक आनंददादा शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये गायक मुकुंद होवाळ यांनी आपलं गीत सादर करून भीमशाहीर Prabhakar Dada pokrikar यांना आदरांजली वाहिली. ते गीत आपण या माध्यमातून पाहू शकता.
आंबेडकरी चळवळीतील की ज्यांनी समाजाची धुरा आपल्या खांद्यावर घेऊन आपला अंत केला, असे आमचे आदरणीय दादा प्रभाकर पोखरीकर यांचे या गोवंडी विभागामध्ये आमचे आदरणीय दादा रमेशजी कांबळे दादा यांनी तसेच आनंददादा यांनी हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यानिमित्त आज मग मी परिवर्तन कला महासंघाचा अध्यक्ष या नात्याने मैं कल रहूं न रहूं, दुनिया रहेगी लेकिन, मैं कल रहूं न रहूं, वामनदादा म्हणतात, मैं कल रहूं न रहूं, दुनिया रहेगी लेकिन, मैं कल रहूं न रहूं, दुनिया रहेगी लेकिन, एक नेक आदमी था दुनिया कहेगी लेकिन,
एक नेक आदमी था दुनिया कहेगी एक दिन.
रोशनी की तलाश करता हूँ, जिंदगी की तलाश करता हूँ, रोशनी की रोशनी की तलाश करता हूँ, जिंदगी की तलाश करता हूँ, आज लोगों के घने जंगल में बस एक आदमी की तलाश करता हूँ.
इन घने जंगलों में एक आदमी की तलाश करता हूँ।
वजदान को वजदान बनाओ पहले, इरफान को इरफान बनाओ पहले. वजदान को वजदान बनाओ पहले, इरफान को इरफान बनाओ पहले. अजी इंसान को भगवान बनाने वालों, इंसान को इंसान बनाओ पहले.
इंसान को इंसान बनाओ पहले.
डोळे लावून घडीभर उभा, डोळे लावून घडीभर उभा राहतो भीम शिवबापरी.
लावून घडीभर उभा राहतो भीम शिवबापरी. डोळे लावून घडीभर उभा राहतो भीम शिवबापरी. डोळे लावून घडीभर उभा राहतो भीम शिवबापरी. लावून घडीभर उभा राहतो भीम शिवबापरी.
डोळे लावून, डोळे लावून घडीभर उभा राहतो भीम शिवबापरी.
राहतो भीम शिवबापरी, राहतो भीम शिवबापरी.
डोळे लावून, डोळे लावून घडीभर उभा राहतो भीम शिवबापरी. गोंधळ एक गोंधळ ठेवून पुढे, एक गोंधळ ठेवून पुढे वाहतो भीम शिवबापरी.
एक गोंधळ घेऊन पुढे वाहतो भीम शिवबापरी. एक गोंधळ घेऊन पुढे वाहतो भीम शिवबापरी.
पहा, Pokrikar Dada कासूम बोदडे यांच्या गीताने मी सुरुवात करतो. एकले करे कोण, एकले करे कोण राखीत आले. नाही मानी समाजातला. एकले करे कोण राखीत आले, एकले करे कोण राखीत आले, त्या इमानी समाजातला. राणी माकाचा इमानीपणा, राणी माकाचा इमानीपणा, धावतो भीम शिव बापनी. नागभट्टाचे ब्राह्मणीपणा, हे गागभट्टाचे ब्राह्मणीपणा.
कृपया चॅनेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.